नमस्कार, आपण पाहताय Lokadhikar News. यशवंत विद्यालयाचे निदेशक विश्वनाथ पलगडे यांचा सेवापूर्ती गौरव सोहळा उत्साहात साजरा. भारतीय संस्कृतीमध्ये गेल्या अनेक पिढ्यापासून समाजामध्ये शिक्षकांना अत्यंत मान सन्मान दिला जातो. त्यामुळे शिक्षकांनी सेवानिवृत्तीचा काळ सामाजिक कार्यात झोकून देऊन कार्य करावे, असे आग्रही प्रतिपादन टागोर शिक्षक समितीचे सचिव शिक्षण महर्षी डी. बी. लोहारे गुरुजी यांनी केले. ते यशवंत तांत्रिक विद्यालयाचे निदेशक विश्वनाथ पलगडे यांच्या 39 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्यांना शाळेच्या वतीने त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पहार व संपूर्ण कपड्यांचा सहकुटुंब आहेर देऊन सत्कार सेवा गौरव कृती समिती सोहळ्यात संस्कृती मंगल कार्यालयात आयोजित कार्यक्रमात करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार बबुरवान खंदाडे, टागोर शिक्षण समितीचे अध्यक्ष डॉक्टर अशोक सांगवीकर, माजी सभापती ॲडव्होकेट भारत चामे, माजी सभापती सौ अयोध्याताई केंद्रे, माजी उपसभापती बापूराव होनराव पाटील, भाजपा ओबीसी प्रदेश सचिव ज्ञानोबा बडगिरे, शिवसेनेचे शहर प्रमुख लक्ष्मण अलगुले, प्राचार्य गजानन शिंदे, उपमुख्याध्यापक राजकुमार गोटे, पर्यवेक्षक अशोक पेद्देवाड, राम तत्तापुरे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी माजी आमदार बबुरवान खंदाडे म्हणाले की, शिक्षणाला अध्यात्माची जोड दिल्यानंतर एक संस्कार पिढी निर्माण होत असल्याचे सांगितले. यावेळी सहशिक्षक अरुण मोरे, प्राध्यापक अनिल चवळे यांचे मनोगतपर भाषणे झाली. या समयी संस्थेचे डॉक्टर अशोक सांगवीकर, भाजपाचे ज्ञानोबा बडगिरे, माजी उपसभापती कमलाकर पाटील, पंचायत समितीच्या माजी सभापती अयोध्याताई केंद्रे, माजी सभापती ॲडव्होकेट भारत चामे यांच्या शुभेच्छापर भाषणे झाली. सत्कारमूर्ती विश्वनाथ पगडले यांचे मनोगतपर भाषण झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पर्यवेक्षक राम तत्तापुरे यांनी तर सूत्रसंचलन कपिल बिराजदार, डॉक्टर शरद कर्नाळकर यांनी केले. तसेच आभार अजित लंजिले यांनी मानले. Lokadhikar News, Ahmadpur.